नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
पुण्यातील प्रतिष्ठित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनावर एका गर्भवती महिलेला वेळेवर उपचार नाकारल्याचा आणि पैशाची मागणी केल्याचा गंभीर आरोप होत आहे. उपचारासाठी आवश्यक असलेले 10 लाख रुपये तात्काळ भरू न शकल्याने प्रसूती कळा सुरू असलेल्या महिलेला रुग्णालयात दाखल करून घेण्यास नकार देण्यात आला आहे. अखेरीस दुसऱ्या रुग्णालयात नेत असताना त्रास वाढल्याने जुळ्या मुलांना जन्म दिल्यानंतर या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. tanisha Sushant bhise असे मृत महिलेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार tanisha bhise यांना प्रसूती कळा सुरू झाल्यानंतर उपचारासाठी पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आणण्यात आले होते. मात्र रुग्णालयाच्या प्रशासनाने उपचारापूर्वी तब्बल 10 लाख रुपयाची रक्कम जमा करण्याची मागणी केली, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. इतकी मोठी रक्कम अचानक उभी करणे कुटुंबियांना शक्य नव्हते. कुटुंबियांनी त्यांच्याजवळ असलेले 2.5 लाख रुपये भरायची तयारी दर्शवली, परंतु तरीही रुग्णालय प्रशासनाने तनिषा यांना प्रसूतीसाठी दाखल करून घेण्यास नकार दिला, असे कुटुंबियाचे म्हणणे आहे. रुग्णालयाच्या या कथित मुजोरपणामुळे वेळेवर उपचार मिळू शकले नाहीत, असा आरोप होत आहे. पैशाअभावी एका गंभीर अवस्थेत असलेल्या गर्भवती महिलेला दाखल करून न घेतल्याने रुग्णालयाच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अखेरीस त्यांनी 2 गोंडस जुळ्या मुलांना जन्म दिला, परंतु दुर्दैवाने प्रसूतीनंतर त्यांचे निधन झाले. मयत तनिषा यांचे पती सुशांत भिसे हे भाजप aamdaramitgorkhe यांचे शिवसहाय्यक आहेत. आमदार गोरखे यांनी या प्रकरणात लक्ष घातले. रुग्णालयाने तनिषा यांना दाखल करून न घेण्यास नकार दिल्याचे समजताच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून रामेश्वर नाईक यांनी रुग्णालयाला फोन करून सूचना दिल्या होत्या. मात्र रुग्णालय प्रशासनाने त्याकडेही दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. aamdaramitgorkhe यांनी या संपूर्ण गंभीर प्रकाराची तक्रार राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली असून दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अत्याधुनिक सुविधा आणि निष्णात डॉक्टरांसाठी ओळखल्या जाणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला रुग्णाच्या जीवापेक्षा पैसा अधिक महत्त्वाचा वाटला का, असा संतप्त सवाल या घटनेनंतर उपस्थित केला जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.